पूर्ववैमनस्यातून टोळक्यानं तरुणाच्या डोळ्यात स्प्रे मारून त्याच्यावर कोयत्यानं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याला वाचवण्यासाठी आलेल्या मित्राला मारहाण करून त्याच्या डोक्यात दगड घातला. या घटनेत तरुणासह मित्र गंभीर जखमी झालाय. याबाबत अभय साठे यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. साठे आणि त्यांचा मित्र सचिन नागटिळक हे जखमी झाले आहेत. पोलिसांनी सोनवणे, जाऊ चव्हाण यांच्यासह पाच ते सहा जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना बिबवेवाडी येथील सिद्धार्थनगरमध्ये सतरा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजता घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साठे मित्राच्या मुलीच्या वाढदिवसासाठी सतरा ऑगस्ट रोजी गेले होते. मित्राच्या मुलीचा वाढदिवस साजरा करून ते रात्री दहाच्या सुमारास घरासमोर थांबले होते. त्यावेळी आरोपी तेथे आला. सोनवणे यानं त्यांच्या डोळ्यात कसला तरी स्प्रे मारल्यानं त्यांना दिसणं बंद झालं. तेव्हा सोनवणे हा आऊ याला मार असं बोलून त्यांच्या डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं वार केला. साठे यांचा मित्र नागटिळक तेथे थांबला होता. त्यानं हा प्रकार पाहिला. साठे याला वाचवण्यासाठी त्यानं मध्यस्थी केली. आरोपीने नागटिळक याला शिवीगाळ करून डोक्यात दगड मारला. आरोपीने शिवीगाळ करून परिसरात आरडाओरड करून दहशत माजवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील तपास करतायत.